पुढे जावा, नाहीतर नाही देत ना, जा गेला उडत. ते उडत गेला तर तुम्ही राहाल तिथंच, उमेदवार जाईल उडत. तसलं काही करू नका. एक सांगतो, जे प्रवक्ते आहेत, जे उद्याच्याला कॉर्नर सभा घेणार आहेत, जे वेगवेगळ्या ठिकाणी बैठकीच्या निमित्तानं किंवा शहरामध्ये सभांच्या निमित्तानं, ग्रामीण भागामध्ये देखील सभांच्या निमित्तानं जाणार आहेत, वादग्रस्त वक्तव्य आणि वादग्रस्त कृती ही कृपा करून टाळा. आपल्याला आपल्या चारी उमेदवारांना मताधिक्य वाढवायचंय. बोलायला जाताना तुमच्या माझ्या बोलण्यानी आपल्या उमेदवारांचं मत घटणार नाही, ही खबरदारी फार काळजीपूर्वक त्या ठिकाणी सगळ्यांनी घेतली पाहिजे. आपण सार्वजनिक आपलं वर्तन हे नम्रतेचं ठेवलं पाहिजे. जर मत मागायला गेला आणि एखादा विरोधी असला, नाही मत देणार, बाबा दिलं द्यायचं नाही द्यायचं तुझा अधिकार आहे, मागायचा आमचा अधिकार आहे, असं करून पुढे जावा. नाहीतर नाही देत ना, जा गेला उडत. ते उडत गेला तर तुम्ही राहाल तिथंच, उमेदवार जाईल उडत. तसलं काही करू नका.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.